शिवनेरीनंतर आम्ही आता ओझरला आलो आहे. एक दादानी आम्हाला इथे लिफ्ट इथपर्यंत लिफ्ट दिली. आता आम्ही बॅग ठेवण्यासाठी भक्तनिवास बघतो आहे दोन लोकांसाठी. ते बॅग ठेवणार, फ्रेश होणार आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शनासाठी लाईन लावणार आहे. निवासाच्या इथे आलो आहे क्रमांक चार. तर इथे बघूया इथे प्राईस काय आहे. जर प्राईस आवडली तर आपण इथे आजच्या रात्री स्टे करणार आहे. आता आराम करून झालं आहे आणि आम्ही आता दर्शनाला चाललो आहे. आम्ही ती रूम कन्फर्म केली आणि त्याच्यानंतर आता आम्ही थोडा वेळ आराम केला. आता आराम करून झाला आणि आता जवळजवळ साडेसहा वाजायला आलेत आम्ही आणि आणि आम्ही आता दर्शनाला चाललो आहे तेवढ्यात. तर आम्ही आता दर्शनाच्या रांगेत जातो आहे. तर आमचं दर्शन झालं आहे. आम्ही आता प्रसाद पण घेतला आणि थोड्या वेळापूर्वी आम्ही महा हे महाप्रसाद पण करून झालो आहे. महाप्रसाद एकदम चांगला होता. आणि आता आम्ही तर आम्ही आता नदी गाडी बसायला चाललो आहे. आहे तर आम्ही आता ओझरमध्ये आहे आणि काल रात्री आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता पहाट आहे. चांगली एकदम चांगला एकदम फ्रेशमध्ये आम्ही नऊ तासाची पूर्ण झोप झाली आणि आता आम्ही परत दर्शनाला चाललो आहे. मंदिर एकदम समोरच आहे मित्रांनो.
आता दर्शन झालं आहे आणि आम्ही आम्ही आता लेण्याद्रीला निघतो आहे. रूट रूम टूर द्यायचा बाकी राहिलेला. तर या भक्त निवासामध्ये तुम्हाला एक बेड भेटणार, त्याच्यावरती आरामात दोन लोक झोपू शकतात. काही गाद्या आणि ब्लँकेट्स आहे विथ एक पिलो भेटली आहे, म्हणजे इनफ आहे दोन. जर जर तुम्ही पाच जण येत असाल तर. अदर दॅन that एक मिरर, त्याच्या आतमध्ये पण तुम्ही काही गोष्टी ठेवू शकतात. हे स सगळ्या रूम्समध्ये कॉमन आहे. प्लस एक स्टोरेज स्पेस. आणि या भक्त निवासामध्ये एक गोष्टी आवडली की ते गरम पाणी आतम म्हणजे गरम पाणी, वॉश बेसिन आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूम, ते सगळं आतमध्ये आहे. नाही तर काही भक्त निवासामध्ये वॉशरूम हे सगळं बाहेर असतं, वॉशरूम आणि सगळ्या गोष्टी बाहेर असतात, फक्त बेडरूम्स असतात. बट या भक्त निवासामध्ये ते सगळं आतमध्ये आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि अफोर्डेबल आहे पर नाईटच्या नुसार. जर तुम्हाला जर रेंजेस पाहिजे असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो आता, तुम्ही बघा आणि तुमच्या सोयीनुसार ते ऑक्युपाईड करा.
एक बघ गोष्ट ऑब्झर्व केली, डिस्टन्स जास्त नाही आहेत इकडे.
हां,
डिस्टन्स जास्त नाही आहेत का?
तर आपण आता ओझरवरनं लेण्याद्रीला जातो आहे. तर त्याच्यासाठी ओझरवरनं आपल्याला पहिला ओतूरला जायला लागतं. ओतूरवरनं मग आपण एक तर ट्रॅक्स करू शकतो किंवा समजा डायरेक्ट गाडी भेटली ले लेण्याद्रीला तर वेल अँड गुड. नाही तर दुसरं ऑप्शन आहे आपल्याला जुन्नरला जायचं आहे. जुन्नरवरनं मग लेण्याद्रीला जा जाऊ शकतो. तिकडनं जास्त अंतर नाही आहे. तिकडनं पण तुमची गाडी असेल तर अंतर कमी आहे, बारा तरी पण बारा किलोमीटर आहे, पण स्वतःची गाडी असावी, हा एक ऑप्शन असावा. तर मी सांगेन की जर समजा तुमची चुकून गाडी जर मिस झाली तर तुम्हाला जवळजवळ अर्धा ते एक तास थांबायला लागतं या बस स्टॉपवर. तर आता आम्ही पायरी चढायला सुरुवात केलेली आहे.
आता आम्ही लेण्याद्रीला आलो आहे आणि आता आम्ही शिड्या चढायला घेतल्यात आणि मागे दिसतंय ते ते डोंगरावर ते आहे देऊळ. अरे काय नाही करत.
हे बघ खाते.
काय कुठे? लेण्याद्रीला जवळजवळ तीनशे पायऱ्या आहेत. जास्त काय एवढं हे नाही, हार्ड नाही. आम्ही जवळजवळ एंडला आलो आहे. तिक तिकडनं सुरुवात केलेली आणि आता तिथपर्यंत फक्त जायचं, जास्त हार्ड नाही.
बीच में आ,
आम्ही एका दमात चढतोय.
नहीं बीच में आ, मुझे लगा अटैक कर रहे हैं टिकल के सब जगह है.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे बुद्धिस्ट केव आहे पूर्ण. हे कोले. मी आता तिकडनं खालनं वरती आलो आहे आणि इथे माझ्या मागे एक लेणी आहे, जरा बऱ्यापैकी मोठी आहे. खाली होती ती जरा छोटी आहे ती लेणी. आणि इथे आतमध्ये भरपूर स्पेस आहे. मला भीती फक्त मला फक्त एकाची भीती आहे, त्या माकडांची. इथे लय माकडं आहे.
अरे फाटले इकडे.
नीरज, मला एक सांग, तू किती माकडांशी घाबरलायस आतापर्यंत?
तू नाही घाबरला?
मी घाबरलो ना, मी खरोखर मी घाबरलो. इथे फक्त एकाशी घाबरलो तर माकडं मागून येतात आणि तुमच्या वस्तू घेऊन जातात. त्यांची काय नाही करणार, फक्त तुमची कुठची ना कुठची वस्तू घेऊन जाणार. जसं मी बोललो, इथे माकडं खूप आहेत.
अशा भरपूर लेणी आहेत तिथे, तर खूप खूप मोठ्या आहेत. एक बुद्धिस्ट, एक मागे मी जी दाखवली ती बुद्धिस्ट लेणी आहे, त्याच्याबरोबर एकदम लेफ्ट हँड साईडला बरोबर आलात, भरपूर लेफ्ट हँड साईडला तर तुम्हाला ह्या लेणी दिसतील. अशा परत जरा हळूहळू वरती चढायचं आहे. मी सगळ्यांना जात आहे, जे मला जास्त उंच वाटत आहेत त्याच्यामध्येच. अजून एक ही लेणी, आतमध्ये अशा जागा आहेत त्याच्यामध्ये होतात. आणि इकडनं व्ह्यू बघा. चला मी मी आता डिसेंडिंगला येतो आहे खाली. माझा मित्र जरा अगोदरच निघाला आहे, मी त्याला जॉईन होतो पुढे. चला. नाही नाही तर आता आम्ही जुन्नरला आलो आहे. आता इथे ट्रिप एंड होते हळूहळू, ते जरा सॅड पण वाटतं आहे. पण आता आम्ही जुन्नरवरनं आता बसमधून जुन्नरमधून आता बसमधून जाणार आहे टू पनवेल. पनवेलच्या नंतर आम्ही लोकल पकडून आता डायरेक्ट सीधा घरी जाणार आहे. तर आता जेवतो आहे आम्ही. जेवून झाल्यानंतर आम्ही आता निघणार आहे इथून, इकडनं आता किर.